सामनामध्ये मुख्यमंत्र्यांचं कौतुक करण्यात आलंय. ज्या पद्धतीने गडचिरोलीमध्ये नक्षलवाद कमी करण्यात येतोय त्या संदर्भात कौतुक करण्यात येते, तुमच्यावरती मात्र टीका होते.
हे तर आम्ही आधीच सांगत होतो, देवेंद्रजींचं चांगलं काम आहे. आता उशिरा सुचरलेली आलेली उपरती आहे आणि हेच आता कौतुक करणारे, कौतुक तर केलंच पाहिजे, कारण त्यांचं काम 5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे, 2.5 वर्ष आम्ही एकत्र टीम म्हणून काम केलं आहे. परंतु हे लोकच ज्यांना फडतूस म्हणत होते, हे लोकच ज्यांना तू रहेगा नाही तर मैं रहेगा इतक्या टोकाची भूमिका घेऊन जीवावर उठलेले लोक
अटक कारस्थान का अटकेचे कारस्थान पण करतात.
आ आणि अटकेची कारस्थान करणारे लोक आज चांगलं बोलतायत. हा एक चांगला बदल आहे आणि चांगली उपरती झालेली आहे. उशिरा भले उशिरा सुचलेले शहाणपण आहे, परंतु देव त्यांना सुबुद्धी देव अशीच माझी.
पण असं कुठे वाटतं का की ठाकरे कुठेतरी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतायत महायुतीसोबत?